Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भीमा सीना नदी तसेच तलाव, ओढे तुडुंब भरून वाहत असून अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामीण भागातील शेती, पिके, पशुधन यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले असून नागरिकांना तात्पुरते स्थलांतर करावे लागले आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर, बिरनाळ, होनमुर्गी या गावांना प्रणिती शिंदे यांनी भेट देऊन पूरग्रस्तांची प्रत्यक्ष पाहणी केली व ग्रामस्थांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी नागरिकांना आश्वासन दिले की स्थलांतरित नागरिकांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था, आरोग्य सुविधा तसेच जनावरांसाठी चाऱ्याची सोय तातडीने करण्यात येईल. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की सणासुदीच्या काळात आलेल्या या अस्मानी संकटामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आणि जनतेचे मोठे नुकसान झाले आहे. सीना नदीचे इतके भयानक आणि रौद्ररूप प्रथमच पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीत सर्वांनी सुरक्षिततेस प्राधान्य द्यावे व आवश्यक ती खबरदारी घ्यावी. तसेच त्यांनी आवाहन केले की या कठीण काळात नागरिकांनी धीर सोडू नये. आपणच एकमेकांचा आधार आहोत. आपण मदतीसाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. यावेळी सुभाष देवकते, कांतू पुजारी, सरपंच सतीश देवकते, तुकाराम माळेवाडी, महेश मळेवाडी, पोलीस पाटील बिरप्पा बिराजदार, राहुल देवकते, बिरप्पा सोनटकले, सिद्धाराम देवकते, उपसरपंच श्रीकांत स्वामी, चिदानंद बगले, निसार अत्तार, सिद्धाराम पुजारी, शिवानंद सालुटगी, सुभाष तेली, राजू कोळी, रजाक निंबाळे, दावलजी मुल्ला, कलंदर कादरी, मुबारक लिंबाळे, दिलीप शेख, अमोल सिद्ध वाघमारे, बसवराज हसापुरे, सैफन नगारे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.